लंगडा देव एका पायान लंगडा, देव एका पायान लंगडा. देवाचा आ देव एका पायान लंगडा, देव एका पायाने लंगडा, देव लंगडा, देव एका पाय
या ठिकाणी आता भगवान नामाचं चरित्र दहा पंधरा मिनिटं या ठिकाणी आपण ऐकायचं आणि नंतर आपण जन्मोत्सव साजरा करणार आहोत. श्रीमद भागवत कथेतल्या भगवान श्रीकृष्ण परमात्माच्या चरित्राला आपण प्रारंभ करणार आहोत. प्राचीन काळी या ठिकाणी यदुकुलात यदुवंशामध्ये अतिशय प्राचीन काळी शूरसेन राजा राज्य करत होता. शूरसेन राजा राज्य करत असताना शूरसेनाचा या ठिकाणी पुत्र होता, त्याचं नाव होतं उग्रसेन, आणि उग्रसेनाचा पुत्र होता त्याचं नाव होतं कंस. कंसाच्या भीतीनं या ठिकाणी या पृथ्वीवर अत्याचार होऊ लागलेले होते. भगवान परमात्मा सर्व पृथ्वी सुद्धा या ठिकाणी अतिशय पीडित झाली. म्हणून आपण या ठिकाणी भगवान नामाचं चरित्र, श्रीकृष्ण परमात्माचं चरित्राचं वर्णन अतिशय ऐकण्याला आपण उत्सुक आहात. श्रावण महिना आला म्हणजे या ठिकाणी आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचं आठवण या ठिकाणी होत असते आणि म्हणून या ठिकाणी आपण चरित्राला सुरुवात करणार आहोत. शूरसेन राजा, त्याचा पुत्र उग्रसेन आणि त्याचा पुत्र कंस हा फार पापी होता, अत्याचारी होता, दुराचारी होता. पृथ्वी मातेनं सुद्धा या ठिकाणी ठरवलं की आपल्याला आता भगवान परमात्माला त्या ठिकाणी विष्णू परमात्माला शरण जावं लागेल. भगवंताच्या अवताराचं चरित्र, भगवंताचा अवतार ज्या वेळेला होईल त्याच वेळेला त्या ठिकाणी या राक्षसाचा संहार या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपण मोठ्या प्रेमानं या ठिकाणी सर्व देवांनी ठरवलं, पृथ्वी मातेनं सुद्धा ठरवलं, देव यक्ष गंधर्व सर्व किन्नर देव या ठिकाणी भगवान विष्णू परमात्माला वैकुंठाच्या धामापर्यंत सर्वजण पोहोचले आणि विष्णू परमात्माला, भगवान परमात्माला त्या ठिकाणी त्यांनी साष्टांग नमस्कार केला. भगवान परमात्माला नमस्कार केल्यानंतर भगवंताची स्तुती केली. हे नारायणा, हे पुरुषोत्तमा, हे अनंता, हे केशवा, या ठिकाणी अतिशय आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहोत, म्हणून तुम्ही आमचं रक्षण या ठिकाणी करावं.
भगवान परमात्माला त्या ठिकाणी विचारलं आणि पृथ्वीला आश्वासन दिलं. पृथ्वीला या ठिकाणी आश्वासन दिलं की या ठिकाणी तथास्तु मी तुमचं सर्वांचं रक्षण करेन आणि या अत्याचारापासून याचा दुष्टाचा संहार करेन. म्हणून या राक्षसासाठी माझा अवतार कार्य जन्माला घेणं आवश्यक झालेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी आपण अतिशय तुम्ही काळजी कोणत्याही प्रकारची करायची नाही. मी तुमच्या शब्दाला अनुमोदन दिलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी जन्माला या ठिकाणी येणार, अवतार घेणार आणि तो अवतार घेऊन त्या ठिकाणी दुष्टांचा संहार या ठिकाणी करेल आणि माझ्या भक्तांचं रक्षण या ठिकाणी मी करेल, असं भगवंताने आश्वासन दिलं आणि अतिशय वेळ त्या ठिकाणी समीप येऊन ठेवली. भगवान रामाचं चरित्राचं वर्णन त्या ठिकाणी किती सुंदर गोडमय असं वर्णन आहे आणि ते वर्णन त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय बघा. आता इकडे अतिशय या ठिकाणी वसुदेवाचं विवाह संस्कार त्या ठिकाणी निश्चित करण्यात आला. कंसाची चुलत बहीण होती, तिचं नाव होतं देवकी. देवकीच्या बरोबर अतिशय वसुदेव अतिशय सत्यवचनी होते, सत्याचं पालन करणारे होते. आणि म्हणून उग्रसेन राजानं आणि कंसानं आपल्या चुलत बहिणीसाठी देवकीसाठी हा योग्य असा वर आहे म्हणून मोठ्या थाटामध्ये मुलीचं लग्न, आपल्या चुलत बहिणीचं लग्न कंसानं त्या ठिकाणी आणि राजा उग्रसेनानं फार मोठ्या थाटामध्ये लावलं. मोठ्या थाटामध्ये लग्न समारंभ झाला. अलंकार धारण त्या ठिकाणी केलेले होते देवकी मातेनं आणि सर्व अलंकार धारण करून त्या ठिकाणी लग्न मंडपामध्ये देवकी माता या ठिकाणी आली. मोठ्या थाटामध्ये वसुदेवासोबत देवकीचा विवाह या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय आनंद आनंद वातावरण त्या ठिकाणी झालेलं होतं. मथुरा नावाची नगरी त्या ठिकाणी होती, अतिशय दुमदुमलेली होती. अतिशय त्या ठिकाणी बघा विवाह संस्कार, विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. असा संस्कार त्या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी आता वेळ आली बघा देवकीची पाठवणी करणे. म्हणून या ठिकाणी देवकीची पाठवणी करत असताना उग्रसेनानं त्या ठिकाणी तिच्या रक्षणाकरता दोनशे दासी पाठवल्या, चारशे हत्ती रथ त्या ठिकाणी पाठवले आणि देवकीची या ठिकाणी सुंदर रथावर वसुदेव आणि देवकी रथावर त्या ठिकाणी बसलेले आहेत. रथावर बसले आणि नंतर या ठिकाणी कंसाने या ठिकाणी विचार केला की आता आपले जामात आणि आपली बहीण चुलत बहीण देवकी रथावर बसलेली आहे, मग आता आपल्या बहिणीचा रथ आता कोण हाकलेल? म्हणून रथ हाकलण्यासाठी कंस स्वतः रथावर या ठिकाणी बसलाय. रथावर त्या ठिकाणी बसला आणि रथ त्या ठिकाणी मथुरा नगरीपासून त्या ठिकाणी निघालेला आहे. देवकी मातेची वरात निघाली आणि वरात जात असताना त्या ठिकाणी कंस अतिशय आनंदामध्ये, त्याच्या मनामध्ये कोणत्याच प्रकारचा विचार त्या ठिकाणी नव्हता आणि आपल्या बहिणीचा, चुलत बहिणीचा रथ त्या ठिकाणी हाकलू लागला. रथ हाकलू लागलेला आहे आणि रस्त्यामध्ये जात असताना थोड्या वेळ झाला आणि नंतर लगेच आकाशवाणी झाली. आकाशवाणीनं त्या ठिकाणी झाली. आकाशवाणीनं सांगितलं, अरे कंसा, अरे वीर पुरुषा, अरे कंसा, अरे ज्या तू तुझ्या लाडक्या चुलत बहिणीचा देवकीचा रथ या ठिकाणी तू हकलतोय, त्याच देवकीचा अठरा आठवा पुत्र हा तुझा विनाश करणार आहे, असं आकाशवाणीने त्या ठिकाणी झाले. आता कंस हा अत्यंत पापी होता, दुराचारी होता. कंसाच्या मनामध्ये भीती फार उत्पन्न झाली आणि भीती उत्पन्न झाल्यानंतर त्या ठिकाणी कंसाने त्या ठिकाणी बघा क्षणाक्षणामध्ये विचार बदलत होता कंस, कारण तो पापीच होता. म्हणून त्या ठिकाणी हा विचार सुद्धा त्याने केला नाही की आपल्या नुकत्या बहिणीची वरात अजून रस्त्यामध्येच आहे, घरी सुद्धा पोहोचलेली नाही आणि त्याच्यावर आपण तिच्यावर एवढे अत्याचार करणं हे आपल्याला योग्य वाटत नाही. म्हणून आता काय करावं? त्यावेळेला बघा आकाशवाणीनं, आकाशवाणी तर काही खोटी होऊ शकत नाही. कंसाच्या मनाला फार भीती वाटू लागली, कारण त्याने भयानक कंसा या ठिकाणी कृष्णाची त्या ठिकाणी वैरी केलेला होता, भय होता. चुलत बहिणीची बघा वेणी त्या ठिकाणी होडली आणि वेणी होडून तिच्या अंगावर बघा विवाहाची चिन्ह किती अतिशय त्या ठिकाणी उमटलेली होती, रस्त्यामध्येच होते. परंतु त्या ठिकाणी पापी माणसं या ठिकाणी बघा सत्यासाठी काही त्या ठिकाणी करू शकतात. म्हणून त्या ठिकाणी कंसाने आपल्या चुलत बहिणीची वेणी होडली, तिला रथावरून खाली ओढलं आणि त्याच क्षणाला या ठिकाणी देवकीला मारण्याचा बेत त्याने केला. परंतु त्या ठिकाणी पुन्हा आकाशवाणी झाली. आकाशवाणीने सांगितलं, अरे कंसा, देवकीचा आठव्या गर्भापासून तुझा विनाश आहे, आठव्या गर्भापासून तुझा विनाश त्या ठिकाणी आहे. अरे परंतु बघा वसुदेव सत्य वचनी होते. वसुदेवानं त्या ठिकाणी काय सांगितलं बघा, वसुदेवानं सत्य वचनाचं पालन करण्याची शपथ घेतली होती आणि नंतर वसुदेवानं कंसाला वचन दिलं, अरे वीर पुरुषा, अरे कंसा, अरे वीरपुरुषा, सर्वांना अक्षरा वाटून द्या. अरे कंसा, अरे या ठिकाणी आकाशवाणीने सांगितलंय ना, देवकी तर तुला मारणार नाही ना, देवकीचा आठवा पुत्र त्या ठिकाणी तुला मारणार आहे. अरे आताशी तर तिचं लग्न झालेलं आहे, आठव्या पुत्राची, पहिल्या पुत्राचा अजून विषय नाही तर आठव्या पुत्राचा विषय कुठून येतो? असा विषय त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यावेळेला कंसाला वाटलं बरोबर आहे अजून तर या ठिकाणी, म्हणून कंसानं लगेच बघा बघा पोहोचले आणि पापी कंसानं त्या ठिकाणी बघा आपल्या चुलत बहिणीला आणि आपले जामत वसुदेवाला कारागृहामध्ये त्या ठिकाणी टाकून दिलं. कारागृहामध्ये टाकलं आणि नंतर नियमाप्रमाणे त्या ठिकाणी आकाशवाणीप्रमाणे त्या ठिकाणी देवकी मातेला पहिला पुत्र त्या ठिकाणी जन्माला आला. वेळे अभावी त्या ठिकाणी भगवान परमात्मा विष्णू परमात्माचं त्या ठिकाणी वर्णन बघा. वेळे अभावी या ठिकाणी माता देवकी त्या ठिकाणी गरोदर झाली आणि गरोदर राहिल्यानंतर त्या ठिकाणी माता देवकीला पहिला पुत्र त्या ठिकाणी जन्माला आला आणि पुत्र जन्माच्या आल्यानंतर वसुदेवाला आपल्या वचनांचं पालन करणं अतिशय त्या ठिकाणी योग्य होतं आणि योग्य त्या वेळेला झाल्यानंतर वसुदेवाने, ऐका बोलू नका, वसुदेवानं या ठिकाणी पुत्र हातामध्ये घेतलेला आहे. एकाग्र चित्ताने ऐका बघा. वसुदेवाने आपला पहिला पुत्र हातामध्ये घेतला आणि कंसाला देण्यासाठी निघाला. त्या वेळेला बघा आकाशवाणी पुन्हा झाली. आकाशवाणीने सांगितलं, अरे कंसा, अरे हा पहिला पुत्र आहे, परंतु बघा त्याच्या मनामध्ये अशी विचार होती, असा मनामध्ये विचार आला की हा देवकीचा पहिला पुत्र आठव्या पुत्राने जर पहिल्यांदा जन्म घेतला असेल तर तर माझा विनाश होऊ शकतो. म्हणून त्याच प्रसंगानं त्या ठिकाणी त्याला मारण्याचा बेत त्या ठिकाणी त्यांनी स्वीकारला. पहिलाच पुत्र जन्माला. असे करता करता सहा पुत्र त्या ठिकाणी पापी कंसानं त्या ठिकाणी देवकीचे मारले आणि सातव्या गर्भामध्ये अनंत शेष त्या ठिकाणी आता जन्माला त्या ठिकाणी येणार. आणि अनंत शेष त्या ठिकाणी माता रोहिणीच्या गर्भामध्ये शेष अनंताने जन्म घेतला, प्रवेश केला आणि आठव्या गर्भाचा आठव्या पुत्राचा त्या ठिकाणी सर्वजण वाट पाहत होते. ते भगवान परमात्मा श्रीकृष्ण परमात्माचा अवताराचं वर्णन.
सर्वीकडे त्या ठिकाणी बघा अनंत शेष त्या ठिकाणी आता जन्माला आले. सातवा अवतार त्या ठिकाणी भगवंताचा झाला. आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण परमात्माचा होता आणि त्या अवतारामध्ये आता भगवान नामाच्या अवताराचं, भगवंताच्या जन्माच्या चरित्राचं वर्णन या ठिकाणी जन्म भगवंताचा त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मोठ्या प्रेमानं या ठिकाणी आपण जन्म त्या ठिकाणी करणार आहोत. अतिशय भगवंतानं बघा देवकी माता प्रसूता त्या ठिकाणी प्रसूती झाली, गरोदर त्या ठिकाणी राहिली. अष्टभुजा देवीनं त्या ठिकाणी बघा देवकी मातेला भगवंताने वचन दिलं, माता तुझ्या पोटी त्या ठिकाणी मी जन्म त्या ठिकाणी घेणार आहे, म्हणून तुझ्या पोटी जन्म घेतल्यानंतर मी या दुष्टांचा नाश करेल. आणि नंतर त्या ठिकाणी आकाशवाणी झाली आणि भगवंत परत अदृश्य झाले आणि वेळ समीप येऊन ठेपली. आता अतिशय निर्मल तारे आकाशामध्ये सर्व दुर्दळू लागले. सर्व आकाशातले देव, यक्ष, गंधर्व, किन्नर, अप्सरा सर्व देवगण त्या ठिकाणी ते लोकपाल दिग्पाल सर्व पाहत होते. भगवान भगवंताच्या वाट पाहत होते, जन्म भगवंताचा केव्हा होईल याची वाट सर्वजण पाहत होते. आणि अशी वेळ त्या ठिकाणी येऊन ठेपली. भगवंतानं पाहिलं आता या राक्षसाचा संहार त्या ठिकाणी करायचा आहे, परंतु या राक्षसाचा संहार करत असताना भगवंताने वेळ पण कशी निवडली बघा. महिना कोणता? श्रावण महिना होता. श्रावण महिना त्या ठिकाणी अतिशय पवित्र मास, भगवंताचा जन्मवार बुधवार, भगवंताच्या जन्मवार बुधवार होता. अतिशय भगवंताची कुंडली कशी असेल बघा त्यावेळेची, भगवान श्रीकृष्ण परमात्माची कुंडली जन्माच्या वेळेची कशी असेल, त्यावेळेला सर्व नक्षत्र तारे आकाशामध्ये अतिशय उजळ होते, सर्व आनंदमय त्या ठिकाणी वातावरण झालेलं होतं. अतिशय साम्राज्य मथुरा नगरीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अतिशय आनंद साम्राज्य पसरलेलं होतं. अशा प्रसंगामध्ये या ठिकाणी भगवंताच्या जन्माची वाट सर्वजण त्या ठिकाणी पाहू लागले. एक टक लावून त्या ठिकाणी आकाशातून सर्व देव पाहत होते आणि अशी वेळ समीप येऊन ठेपली. बघा श्रावण महिना, भगवंतानं बघा जन्मतिथी पण काय निवडली आहे, श्रावण वद्य अष्टमी, श्रावण वद्य अष्टमी. आणि बघा कंसाला कळू नये म्हणून भगवंताने रात्रीची वेळ निवडली. रात्रीची वेळ नाही, कारण रात्री सर्व निर्मल, सर्व गोकुळ मथुरा नगरी अतिशय शांत त्या ठिकाणी झोपले होते. आणि भगवंताचा जन्म कुठे? कारागृहामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. अशा कारागृहामध्ये त्या ठिकाणी बघा सर्वजण अतिशय शांत झोपलेले आहेत. भगवान नामाचं चिंतन त्या ठिकाणी होऊ लागलं, सर्व नामोच्चार त्या ठिकाणी होऊ लागला, जय जयकार होऊ लागला. भगवान परमात्मा आता या ठिकाणी जन्माला येणार. आणि त्याच प्रसंगामध्ये श्रावण महिना, अष्टमी तिथी, अभिजित नावाचं मुहूर्त. सर्वांनी हातामध्ये फुलं अक्षता घ्या, घंटा वाजवायची मी सांगेल त्या वेळेला. हा गोपाल कृष्ण म्हटलं की सर्वांनी घंटी वाजवायची आणि टाळ वगैरे हे सर्व वाजवायचं आहे.
श्रावण महिना अष्टमी तिथी भगवंताने निवडलं. रात्रीची वेळ होती आणि बारा वाजले त्या ठिकाणी बघा, बारा वाजता त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा माता देवकीच्या पोटी त्या ठिकाणी त्यांनी अवतार त्या ठिकाणी घेतला. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाला गोपाला रे हरे नंदलाला, गोपाला गोपाला रे हरे नंदलाला, गोपाला गोपाला रे हरे नंदलाला, गोपाला रे हरे नंदलाला, हरे नंदलाला रे मोहन मुरलीवाला, हरे नंदलाला रे मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे हरे नंदलाला, गोपाला गोपाला रे.